नगर पोलीस स्टेशन हद्दीत जुलै महिन्यात फर्नांडिसवाडी येथे दोन टोळ्यांमध्ये हप्ता वसूल करणे आणि टोळीच्या वर्चस्ववादातून एकमेकांच्या दिशेने जीव घेण्याच्या उद्देशाने मध्यरात्री फायरिंग करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन येथे 298/25 BNS कलम 109 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील उज्जैनवाल टोळीचा प्रमुख म्होरक्या राहुल अजय उज्जैनवाल, राहणार फर्नांडिसवाडी, हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. पण काल रात्री आम्हाला अशी खबर मिळाली की सदरचा फरार असलेला आरोपी हा गोसावीवाडी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्यरात्री येणार आहे. या मिळालेल्या माहितीवरून आमचे DB पथकातील शोध पथकातील हेड कॉन्स्टेबल संदीप पवार तसेच अंमलदार गौरव गवडी तसेच जयंत शिंदे अशांनी तसेच प्रोबेशनरी PSI Korpad अशांनी मिळून त्याला मिळालेल्या माहितीवरून त्याचा पाठलाग केला असता तो दिसल्याने, पण पोलीस पथकास बघून तो त्याने पळ काढला. त्यावेळेस त्याचा पाठलाग करून आमच्या गुन्हे शोध पथकाने त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं त्यावेळी त्याच्या अंगझडतीत आम्हाला एक देशी बनावटीचे पिस्टल व 5 जिवंत राऊंडसह तो मिळून आलेला आहे. सदरचा आरोपी हा गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगार असून गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदरची कारवाई जी आहे ती आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय DCP Shri Kishor Kale sir तसेच माननीय ACP Shrimati Sangeeta Nikam madam Nashik road यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे DB पथकाचे PSI Shri Prabhakar Sonawane तसेच DB पथकातील अंमलदार यांनी केलेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.